श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर माहेरी गेली होती आणि माहेरी असंच भावाला काहीतरी चटपटीत खावंसं वाटलं, म्हणून त्याने मला बनवायला लावलं की आता ऐनवेळेस काय बनवावं, म्हणून मी हा प्रकार बनवून बघितला आणि खूप सुंदर झाला, त्यालाही खूप आवडला. तर तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Sarika's Kitchen चॅनलला. हा अगदी सोपा पदार्थ आहे, रव्यापासून बनवलेला आहे. मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. माझा रवा जरा जाडसरच आहे, तुम्ही कुठलाही रवा घेऊ शकता, पॅकेटचाही घेऊ शकता, जाड बारीक कुठलाही रवा घ्या चालतो. आणि ते मी चांगले तीन ते चार चमचे दह्यामध्ये भिज भिजवून घेतलेला आहे आणि सेंधव मीठ घातलेलं आहे, तुम्ही साधंही मीठ घालू शकता. या प्रकारे ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण आप्यासाठी सगळं पीठ रव्याचं वगैरे भिजवतो ना, त्याच प्रकारे हे आपल्याला हे पाणी टाकून वगैरे छान असं घट्टसर भिजवून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही आणि घट्टही नाही. हे पहा, या प्रकारे आपल्याला हे असं रवा भिजवून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी भाज्याही चिरून घेतलेल्या आहेत एका साईडला तोपर्यंत. हे बघा, असं घट्ट झालं आहे थोडंसं, म्हणून मी परत पाणी घातलं आहे आणि पुन्हा त्याला असं घट्टसर बॅटर बनवून घेतलं आहे. हे पहा, पाच मिनटं भिजवलं होतं, पाच ते दहा मिनटं. आणि आता मी टोमॅटो, ढोबळी मिरची, कांदा आणि गाजर घातलेला आहे मी चिरून बारीक अगदी, आणि कोथिंबीरही घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता. मी बा मिरची मिक्सरला बारीक न करता ठेचून घातलेली आहे. तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे किंवा तुम्हाला तिखट कितपत आवडते त्याप्रमाणे तुम्ही मिरची यामध्ये घालू शकता, नाहीतर स्किप केली तरी चालेल. चटणी वगैरे ज्यामध्ये खाणार असाल तर त्याबरोबर तुम्हाला याचा तिखटपणा नक्की येऊन जाईल. हे पहा, मला थोडंसं वाटलं म्हणून मी थोडंसं एक दोन घोट मी परत पाणी टाकलेलं आहे आणि बॅटर असं या पद्धतीचं करून घेतलेलं आहे. आणि हा प्रकार मला कढईमध्ये करायचा होता, अगदी छोट्या कढईमध्ये करायचा होता, कारण असा गोल फुगला पाहिजे, असा एकदम टम्म फुगणारा पाहिजे होता. पण मी हे मोठ्याच कढईमध्ये केलेलं आहे. तुमच्याकडे जर छोटं तडक्याचं भांडं असेल तर त्यामध्येही छान, अगदी छान बनेल. तडक्याच्या भांड्यामध्ये अगदी गोल गोल मटोल वड्यासारखं बनेल छान. यात थोडासा खाता सोडा घातलेला आहे मी, अगदी अर्धा चम अर्ध्या चमच्यालाही कमी अगदी, बघू शकता तुम्ही. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा ऐन वेळेला घालायचा, अगोदर घालायचा नाही. आता मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि ते तेल सर्वत्र पसरवून घेते. या प्रकारे तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. हा अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनणारा पदार्थ आहे. हे पहा, तेल टाकून मी कढईला सगळीकडे लावून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये ते बॅटर टाकलेलं आहे दोन चमचे. अगदी आपल्याला जाडसर बनवायचं आहे त्याच्यामुळे मी पांगवलेले नाही आहे ते. हे पहा, आणि मी तसंच तव्यावरही बनवून घेते आहे, कारण तव्यावरही मिनी उत्तप्पम असे छान होतात त्याचे, म्हणून मी दोन्ही प्रकार करून बघितले, अगदी सुंदर झालेले आहेत आणि दोन्ही त्यांना खूप आवडलेले आहेत, टेस्टलाही खूप छान झालेले आहेत. तर तुम्हालाही आवडले असेल तर अजून सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा माझ्या व्हिडिओला एक.
हे पहा, अगदी पाच मिनिटात आपलं छान असं मस्त भाजून झालेलं आहे. जास्त वेळही लागत नाही. दोन्ही बाजूने बेक करून घ्यायचा आहे छान याला. हे पहा, असं दोन्ही बाजूने कडक असं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे आणि गरम गरमच खायचं आहे. हे पहा, किती छान लालसर सोनेरी रंग आलेला आहे. या प्रकारे छान भाजून झालं आहे. दुसरीकडे तव्यावरचंही आपलं भाजतंय छान. हे पहा, उलटतंय. तोपर्यंत इकडचंही भाजलेलं आहे आणि आता ते सर्व केलेलं आहे. अगदी एक दोन याच्यामध्ये अगदी मस्त पोट भरतं, झटपट होणारा आणि मुलांनाही आवडणारा असा नाश्ता आहे हा. तुम्ही नक्की बनवून बघा. हे पहा, तव्यावरचंही आपलं छान असं क्रिस्पी भाजलेलं आहे. दोन्ही बाजूनी असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे छान. त्यामुळे टेस्ट अगदी छान येते. उत्तप्पम आले झाले आहे ते मिनी उत्तप्पम. दोन्ही बाजूने तेल टाकून घ्या. खूप सुंदर असा लागतो हा पदार्थ. तुम्ही नक्की बनवून बघा आणि आवडल्यास लाईक करा. तुमच्या आवडत्या चटणीबरोबर, सॉसबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. तर कसा झाला आहे माझा हा पदार्थ तुम्ही मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Sarika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे. सर्वांना आवडणारा पदार्थ आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. हे पहा, खूप छान झाला आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री राधे राधे.